मोती तलावात भगवान बुद्ध यांची मूर्ती बसवण्याची मागणी, बौद्ध समाजाच्या ठिय्या आंदोलनाला वंचितचा पाठींबा, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची माहिती. दोन तास वाट पाहूनही आयुक्त बेपत्ता, अखेर दालनात ठिय्या आंदोलन. जालना शहरातील मोती तलावात भगवान गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी या मागणीसाठी बौद्ध समाजाने आज जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्या दालनात ठिय्या आंदोलन छेडले. समस्त बौद्ध समाजाची ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. यापूर्वीही अनेक वेळा निवेदन दिल्यानंतरही पालिका प्रशासनाने याबाबत कोणतेही ठोस पाऊले उचलले नाही, यामुळे संताप व्यक्त करण्यात आला. आज सकाळपासून समाज बांधव पालिकेच्या गेटवर आयुक्तांची वाट पाहत उभे होते. तब्बल दोन तासापर्यंत आयुक्त दालनात न आल्याने अखेर बौद्ध समाज बांधवांनी थेट आयुक्तांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठींबा जाहीर करण्यात आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की बौद्ध समाजाची मागणी योग्य असून आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आयुक्त संतोष खांडेकर यांनी याबाबत तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा दोन दिवसामध्ये आम्ही समाजासोबत संयुक्त बैठक घेऊन मोठ्या प्रमाणात निषेध आंदोलन उभारू. माध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी स्पष्ट इशारा दिला आहे.
समजत आहे, बौद्ध समाजाचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता आणि मोर्चा सदरी दोन ते तीन तासापासून हा महानगरपालिकेच्या गेटवर संतोष खांडेकरचा रस्ता बघत थांबलेले कार्यकर्ते होते. आम्ही सर्वप्रथम समाजाच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मोर्चाला आज आमचा जाहीर पाठिंबा होता. काल आमच्या जिल्हाध्यक्षाने या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि आम्ही पक्षाच्या कानावर घालून या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ती मूर्ती या ठिकाणी मोतीबाग तलावामध्ये बसावं यासाठी सत्त्याण्णव पासून या इथला बौद्ध समाज ते संघर्ष करत आहे. आणि कोणतीही गोष्ट इथल्या बौद्ध समाजाला संघर्ष करतो करून मिळते काय? अरे संतोष खांडेकर हा जातीवादातून तर असा काही प्रकार करत नाही. या जॉब विचारासाठी आज बौद्ध समाजाचं या ठिकाणी आंदोलन होतं. दोन ते तीन तास या ठिकाणी उलटून गेलेले आहे, पण अद्यापही संतोष खांडेकर व आयुक्त व त्यांचा कोणी या कोणी प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. त्याचा आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि समाजाच्या वतीने सुद्धा निषेध करतो. अशा आयुक्ताच्या आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आम्ही आता संयुक्त बैठक घेणार आहे आणि बैठक घेऊन आम्ही त्या ठिकाणी संतोष खांडेकरच्या विरोधामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही मोठा प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
आयुक्ताच्या दालनासमोर तुम्ही ठिय्या मांडलेला आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या आता नेमके अं, प्रशासनाच्या त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, परंतु तुम्ही अं, ती मान्य नाही केली.
आयुक्ताच्या जे कार्यालयासमोर आणि त्यांच्या ऑफिस समोर आतमध्ये संपूर्ण बौद्ध समाजाच्या युवकांनी आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज ही जॉब विचार आंदोलन या ठिकाणी केलेलं पुकारलेलं आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आणि त्यातून आम्ही आलो होतो. आणि आता आम्ही सगळेजण संतोष खांडेकरचा रस्ता बघून बघून दोन ते तीन तास झाले. याच्यात काही उद्रेक झाला तर याची संपूर्ण जिम्मेदारी शासनावर आहे. तर शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्याला फेस करत नाही. सगळेजण गप्प बसलेले आहे. आता दोन ते तीन तास उलटून गेलेले आहे. इथं सगळं डिस्टर्ब होत आहे, आम जनताचं सुद्धा डिस्टर्ब होत आहे. हे काही चांगली गोष्ट नाही आणि इथला आयुक्ताचा आम्ही निषेध करतो वंचितच्या वतीने. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.